मराठी होणारच शहरातील लालनगर व परिसरात चार युवकांनी मंगळवार रात्रीच्या सुमारास वाहनांची तोडफोड करत परिसरात दहशत माजवली या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे गावबाग पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय मिळालेल्या माहितीनुसार रोहित कांबळे अभिषेक बनसेड व त्यांच्या इतर तीन साथीदारांनी वेताळपेठ येथील गल्ली क्रमांक तीन मध्ये तीन ते चार दुचाकी तोडल्या त्यानंतर हे चौघे लालनगर परिसरात जाऊन तेथील एका रिक्षा व सायकलची मोडतोड केली एवढ्यावरच न थांबता चिकन दुकानदाराला दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली या घटनेनंतर आरोपी आरगे भवनजवळील एका यंत्रमा कारखान्यात घुसून लाकडी माऱ्या व साळ्यांच्या सहाय्यानं दहशत माजवत होते घटनेची माहिती नागरिकाने गावभाव पोलिसांना दिली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले मात्र तोपर्यंत आरोपी फरार झाले होते या सर्व आरोपींवर यापूर्वी गुन्हे दाखल असून ते रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत इतक्या गंभीर घटना गावभाग पोलीस ठाण्याच्या हक्केच्या अंतरावर घडत असून त्वरित कारवाई होत नसल्यामुळे पोलिसांवर संशय घेतला जातोय शहरात रोज राजरोजपणे दारू गांजा व इतर अंमली पदार्थांची विक्री सुरू असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे मात्र पोलिसांवर यावर कोणती ठोस कारवाई करत नसल्यामुळे शहरातील युवक बिघडत असल्याचं चित्र दिसतंय सदर घटनेनं ना नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय पोलिसांनी तात्काळ कारवाई करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होते